तर नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी प्रिंटेडचं एकदम सुंदर असं कलेक्शन. स्टार्टिंग प्राइस फक्त एकशे सत्तर पासून तुम्हाला आजच्या सा-, आजच्या साड्या मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की ज्या महिलांना घरी बसल्या बसल्या बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी असणार आहे. कारण की मी तुम्हाला जेवढ्या साड्या आहेत त्या सर्व साड्या मिल रेटमध्ये तुम्हाला प्राइस मध्ये सांगणार आहे. तर पहिली साडी असणार आहे आपली अप्रतिम अशी प्रिंटेड मध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला बॉर्डर मध्ये येऊन जाणार आहे सिक्वेन्स वर्क. फक्त या साडीची प्राइस असणार आहे एकशे सत्तर. मार्केटमध्ये ही साडी बघायला गेला तर तुम्हाला ही अडीचशे तीनशे ला भेटणार आहे. आपल्याकडे मात्र एकशे सत्तर रुपयाला, तेही सॉफ्ट सिल्क मध्ये बघायला भेटणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा भेटणार आहे. हा येऊन जाणार आहे ब्लू कलर, त्यानंतर रेड कलर मध्ये असणार आहे, हा आकाशी कलर मध्ये असणार आहे, चॉकलेटी कलर मध्ये सुद्धा आपल्याकडे यामध्ये कलेक्शन असणार आहे, पर्पल कलर असणार आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे ब्लॅक कलरचा अप्रतिम असं सुंदर कलर. तर याच्यामध्ये टोटल भेटणार आहे सहा ते सात कलर, फक्त एकशे सत्तरच्या रेट मध्ये असणार आहे. आणि अजून एक बाकी आहे जांभळा कलर, यामध्ये भेटणार आहे जांभळा कलर, म्हणजे टोटल आठ कलर तुम्हाला ह्या साड्यांमध्ये बघायला भेटणार आहे. एकशे सत्तर मात्र ह्या साडीची रेट आहे. जरी ही साडी तुम्ही अडीचशे तीनशे ला विकली तरी तुम्ही तुम्हाला आरामात शंभर रुपये तरी या साडी मागे भेटणार. फक्त एकशे सत्तर ह्या साडीची रेट आहे. नेक्स्ट आपली असणार आहे फक्त दोनशे तीसच्या रेट मध्ये अप्रतिम अशी पाना फुलांची डिझाईन असणार आहे. सॉफ्ट सिल्क मध्ये हे जो फॅब्रिक आहे तो असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला दिलेला आहे फुललेस बॉर्डर मध्ये सुंदर अशी साडी. यामध्ये असणार आहे पाण्याची पूर्ण डिझाईन, तेही पूर्ण साडी येऊन जाणार आहे तुम्हाला फुललेस वर्क मध्ये. फुललेस वर्क मध्ये एकदम सुंदर असं कलर कॉम्बिनेशन असणार आहे. Start to starting to end पूर्ण डिजिटल प्रिंट असणार आहे. प्लस तुम्हाला येऊन जाणार आहे ब्लाऊज जो तुम्हाला भेटणार आहे सेल्फ मध्ये. यामध्ये आपण कलर बघितले तर कलर तर भरपूर सारे आहेत. याच्यामध्ये डिझाईन पाहिजे तर डिझाईन सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. यामध्ये भेटून जाणार आहे हा पहिला कलर, त्यानंतर या साड्यांमध्ये भेटून जाणार आहे हा दुसरा कलर, दुसऱ्या कलर नंतर आपल्याला भेटणार आहे हा तिसरा कलर, त्यानंतर भेटून जाणार आहे हा चौथा कलर. असे टोटल हे चार कलर आहे जो मी पहिला ओपन करून दाखवला, असे पाच कलर तुम्हाला ह्या साड्यांमध्ये बघायला भेटणार आहे. अगदी कमी रेट आहे ह्या साडीची. नेक्स्ट साडीची प्राइस असणार आहे मात्र दोनशे चाळीस. यामध्ये सुद्धा तुम्हाला डिजिटल प्रिंट येणार आहे, फुललेस वर्क असणार आहे या साडीमध्ये आणि याच्यामध्ये जे कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे मल्टी कलरची डिझाईन असणार आहे ही साडी आणि सॉफ्ट सिल्क मध्येच भेटणार आहे ही साडी. पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये तुम्हाला डिझाईन बघायला भेटणार आहे. येऊन जाणार हा तुम्हाला जो पदर, वेगळ्या शेडमध्ये दिलेला आहे. स्टार्ट टू एंड ह्या कलरची साडी भेटणार आहे. प्लस तुम्हाला ब्लाऊज येऊन जाणार आहे या शेडमध्ये, म्हणजेच सेल्फ कलरमध्ये तुम्हाला ब्लाऊज येऊन जाणार आहे यामध्ये. यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे आपल्याला एक पहिला कलर. त्यानंतर त्याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा दुसरा कलर. दुसऱ्या कलर नंतर आपल्याला ह्यामध्ये पिंक शेडचा पण सुंदर अशी कलर डिझाईन बघायला भेटणार आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे हा रेड कलर. रेड कलर नंतर असे टोटल तुम्हाला भेटणार आहे चार कलर. दोनशे चाळीसच्या रेटमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. तुम्ही ह्या साड्या ऑनलाईन ऑर्डर सुद्धा देऊ शकता, बट ऑनलाईन ऑर्डरसाठी तुमची मिनिमम ऑर्डर फाय थाउजंडच्या पुढे पाहिजे तर तुम्हाला तीच साडी त्याच रेटमध्ये घरी बसल्या बसल्या बघायला भेटणार आहे. तर नेक्स्ट आपण कलेक्शन बघायला घेणार आहोत अडीचशेचं. अडीचशेचं सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला दिलेले आहे ब्रॉड बॉर्डर. आपण जेवढ्या साड्या बघितल्या याच्या अगोदरच्या तर छोट्या बॉर्डरच्या होत्या. त्याच्यानंतर जी अडीचशेची रेटची साडी असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे ब्रॉड बॉर्डर प्लस पाना फुलांची डिझाईन. जर ह्या डिझाईन मध्ये तुम्हाला आवडली नसेल तर आपल्याकडे भरपूर डिझाईन आहे, तर ते डिझाईन बघण्यासाठी तुम्हाला शगुन टेक्सटाईल मार्केटला तर व्हिजिट करायलाच लागणार आहे. यामध्ये येऊन जाणार तुम्हाला गोंडा डिझाईन, फुल लेस वर्क, हा पदर येऊन जाणार आहे. पदर नंतर येऊन जाणार आहे पूर्ण पाना फुलांची डिझाईन जी स्टार्ट टू एंड तुम्हाला डिजिटल प्रिंट मध्ये दिसते आहे. त्याचं मटेरियल बघितलं तर सॉफ्ट सिल्क मध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला हा मटेरियल. हा येऊन जाणार आहे ब्लाऊज, एकदम सॉफ्ट आहे, सुंदर अशी अंगाला बसणारी साडी आहे. यामध्ये आपण कलर बघितले आणि डिझाईन सुद्धा तुम्हाला यामध्ये वेगळे भेटणार आहे. हा ही पहिली डिझाईन झाली, पहिला कलर झाला. त्यानंतर दुसरी डिझाईन, दुसरा कलर, हा दुसरा. प्रत्येक साड्यांमध्ये वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे ह्या डिझाईनच्या साड्या आहेत. असे टोटल तुम्हाला ही डिझाईनचे एवढे चार कलर भेटणार आहेत आणि ह्या डिझाईनचे ह्या डिझाईनचेच तुम्हाला एवढे सर्व कलर बघायला भेटणार आहेत. ओके, तर तुम्हाला हे सर्व कलर घ्यायचे असतील तर तुम्हाला फक्त शगुन टेक्सटाईल मार्केट इथे व्हिजिट करायचं आहे. आपलं शॉप आहे गोवे नाका इथे. अगदी कमी रेटच्या साड्या, रिझनेबल साड्या, बट हाय क्वालिटीच्या मॅन्युफॅक्चर रेटमध्ये आम्ही तुम्हाला देतो आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट साडी आपण बघितली तर अडीचशेची साडी असणार आहे. ही तुम्हाला येऊन जाणार आहे सिल्कमध्ये, पूर्ण साडी सिल्कमध्ये असणार आहे. वेटलेस साडी आहे, काही साडीचा वेट नसणार आहे या साड्यांमध्ये. आणि येऊन जाणार आहे तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे स्टार्ट टू एंड. हा येऊन जाणार आहे पदर. पदर नंतर आपल्याला सेम सेल्फ मध्ये येऊन जाणार आहे ब्लाऊज. पूर्ण साडी बघून घ्या, सॉफ्ट सिल्क मध्ये अगदी सुंदर अशी आपल्या अंगाला उठून दिसेल असे सर्व कलर असणार आहेत. आणि सर्वात उत्तम म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला ब्लॅक ब्लॅक शेड मध्ये सुद्धा बघायला भेटणार आहे. ही एकदम सुंदर अशी साडी असणार आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे ब्लू कलर. ब्लू कलर नंतर येऊन जाणार आहे वॉयलेट. हे सर्व जे आहेत हे तीन कलर हे डार्क शेड मध्ये आहे आणि रेड कलर, असे तुम्हाला चार कलर बघायला भेटणार आहे अगदी कमी रेट. तर नेक्स्ट साडी असणार आहे आपली प्रिंटेड मध्ये, पण ती जरा कॉटन फॅब्रिक मध्ये असणार आहे. ही सुद्धा सुंदर अशी साडी असणार आहे. ह्या साडीची प्राइस मात्र दोनशे रुपये असणार आहे.
मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला भेटणार आहे साडेतीनशे चारशे पर्यंत, आपल्याकडे दोनशे म्हणजे मिल रेटमध्ये, मॅन्युफॅक्चर रेटमध्ये सर्व साड्या बघायला भेटणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण साडी आपल्याला भेटणार आहे फुललेस बॉर्डर मध्ये. हे बघा, पूर्ण साडी ह्या टाईप मध्ये फुललेस बॉर्डर असणार आहे. सुंदर अशी त्याच्यावर डिझाईन केलेली आहे. यामध्ये आपण कलर बघणार आहोत. हा येऊन जाणार आहे पहिला कलर रेड शेड मध्ये, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, दुसऱ्या कलर नंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर, हा सहावा कलर आणि हा एक सातवा कलर. अशी टोटल भेटणार आहे सात ते आठ कलर. फक्त प्राइस असणार आहे दोनशे रुपयाच्या रेटमध्ये तुम्हाला साडी बघायला भेटणार आहे. नेक्स्ट साडी आपली असणार आहे दोनशे चाळीसच्या रेटमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला जरा जी बॉर्डर आहे ती थोडी हटके येणार आहे. म्हणजे ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला रेक्टँगल टाईप मध्ये बॉर्डर आणि डिझाईन सुद्धा सुंदर असणार आहे.
Triangle border.
Sorry triangle type मध्ये तुम्हाला ह्यामध्ये येऊन जाणार आहे बॉर्डर. ती अप्रतिम अशी साडीवर दिसते आहे. थोडा याच्यामध्ये प्रोफेशनल लुक वाटतो ह्या साडीमध्ये. बघा, ही येऊन जाणार आहे पहिला कलर. त्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला लाईट शेड मध्ये दुसरा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा तिसरा कलर, त्यानंतर हा येऊन जाणार आहे चौथा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा पाचवा कलर, त्यानंतर याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा सहावा कलर. असे टोटल भेटणार आहे तुम्हाला सहा कलर फक्त दोनशे चाळीसच्या रेटमध्ये. तुम्हाला ह्या सर्व स्वस्त साड्या घ्यायच्या असतील तर फक्त एकाच शॉपमध्ये एकाच शॉपमध्ये यायचंय, शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. हे जे पूर्ण तुम्ही डिपार्टमेंट बघताय हे फक्त आपल्याकडे प्रिंटेडचं कलेक्शनचं डिपार्टमेंट आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे पैठणी साड्या असतील, कांजीवरम असेल, शालू असेल, पेशवाई असेल या फॅन्सी वर्क असेल या बॉलिवूड स्टाईल असेल, प्रत्येक साडीचं एवढं एवढं मोठं डिपार्टमेंट आहे. तुम्हाला आपल्या शॉपमध्ये हर एक टाईपचे, डिझाईनचे, कलरचे कोणतेही साडी असो सर्व प्रकारच्या साड्या आपल्याकडे बघायला भेटणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला यायचं आहे. तर नेक्स्ट साडी ती सुद्धा तुम्हाला दोनशे चाळीसच्या रेटमध्ये भेटणार आहे. मार्केटमध्ये ही साडी बघायला गेला तर तुम्हाला भेटणार आहे चारशे ते साडेचारशे पर्यंत, आपल्याकडे दोनशे चाळीस, कारण की याच्यामध्ये येऊन जाणार तुम्हाला ब्रॉड बॉर्डर, अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. कॉन्ट्रास्टचा कलर आहे बघा, याच्यावर बॉर्डर ग्रीन कलर प्लस जांभळी साडी, सुंदर असं कलर कॉम्बिनेशन असणार आहे बघा. बघून घ्या, पूर्ण साडी स्टार्ट टू एंड तुम्हाला ओपन करून दाखवते. आणि येऊन जाणार तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये ग्रीन कलर मध्ये हा ब्लाऊज. याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर. त्यानंतर कॉन्ट्रास्ट मध्ये मी तुम्हाला कॉन्ट्रास्ट हा ब्लाऊज असेल आणि ही साडीचा कलर असेल, पूर्ण तुम्हाला ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे. दुसरा कलर येऊन जाणार आहे, हा तिसरा कलर येऊन जाणार आहे, त्यानंतर हा चौथा कलर येऊन जाणार आहे, चौथ्या कलर नंतर हा येऊन जाणार आहे पाचवा कलर. त्यामध्ये तुम्हाला दोन डिझाईन दाखवलेली आहे, ही एक डिझाईन आणि ही एक डिझाईन, असे दोन डिझाईन दाखवलेले आहे दोनशे चाळीसच्या रेटमध्ये. आता नेक्स्ट साडी दाखवणार आहे ती दोनशे साठच्या रेटमध्ये. अप्रतिम असे दोनशे साठ याच्यावर मध्ये तुम्हाला केलेला आहे गोल्डन जरीचा, गोल्डन सुंदरशी त्याच्यावर वर्क केलेला आहे गोल्डनचं आणि सिक्वेन्स वर्क दिलेला आहे तुम्हाला बॉर्डर डिझाईन मध्ये.
हे बघा, सिक्वेन्स वर्क दिलेले बॉर्डर डिझाईन मध्ये, प्लस सुंदर अप्रतिम अशी साडी असणार आहे. त्याच्यावरती जी कलाकृती आहे, प्रिंटेड डिझाईन आहे, ती सुंदर दिलेली आहे. प्राइस फक्त दोनशे साठ. किती प्राइस? दोनशे साठ. ही साडी जर तुम्ही महिला तुम्ही विका दुसऱ्यांना विकाल तर आरामात ही साडी तुम्ही साडेतीनशे चारशे पर्यंत विकू शकता. आरामात तुम्हाला दीडशे ते दोनशे रुपये यामध्ये नफा भेटू शकतो. तर तुम्ही घरी बसू नका, एवढ्या सुंदर एवढ्या कमी रेटच्या साड्या आमच्या शॉपमधून घेऊन जा आणि स्वतःचा बिझनेस स्टार्ट करा. यामध्ये आपण कलर बघितलं तर येऊन जाणार आहे हा एक आपला पहिला कलर. त्यानंतर यामध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला हा दुसरा कलर प्लस दुसरी डिझाईन असणार आहे ही. त्यानंतर यामध्ये येऊन जाणार आहे तिसरा कलर. तिसरा कलर नंतर ही दुसरी डिझाईन आहे. यामध्ये तुम्हाला डिझाईनचे तर ऑप्शन भरपूर आहेत, कलर पण भरपूर आहे, तुम्ही बघून घ्या. मी दाखवते जसं की तुम्ही बघतच आहात. याच्यामध्ये तुम्हाला टोटल तीन कलर सॉरी भरपूर कलर आणि तीन डिझाईन बघायला भेटणार आहे. ही एक डिझाईन, ही एक डिझाईन, आपली ही एक डिझाईन, अशी टोटल तुम्हाला तीन डिझाईन बघायला भेटणार आहे. फक्त प्राइस ह्या साडीची असणार आहे दोनशे साठ रुपये. तर मैत्रिणींनो, अजून दोन साड्यांचं कलेक्शन बाकी आहे, व्हिडिओ संपलेला नाहीये, अजून बाकी आहे. तर नेक्स्ट साडीचं कलेक्शन असणार आहे आपल्या दोनशे सत्तरचं. दोनशे सत्तर मध्ये अप्रतिम असं सिल्क मध्ये वेटलेस मध्ये ही साडी येऊन जाणार आहे. प्लस तुम्हाला भेटून जाणार आहे सुंदर अशी त्याच्यावर गोंडावर डिझाईन प्लस ब्रॉड बॉर्डर, तेही फुल लेस बॉर्डर मध्ये. बघा, डिजिटल प्रिंट असणार आहे पूर्ण साडीमध्ये, अप्रतिम अशी डिझाईन आहे आणि येऊन जाणार आहे हा ब्लाऊज. यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर याच्यामध्ये हा येऊन जाणार आहे तिसरा कलर, हा चौथा कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा पाचवा कलर. असे टोटल भेटणार आहे तुम्हाला पाच कलर, अगदी कमी म्हणजे दोनशे सत्तरच्या रेटमध्ये ही साडी भेटणार आहे. त्याच्यानंतर आपलं लास्ट कलेक्शन राहिलंय तेही सुंदर अशा म्हणजे अप्रतिम अशा डिझाईन वर्क मध्ये, प्लस याचं फॅब्रिक एवढं सिल्क आहे, खूपच सिल्क आहे, वेटलेस मध्ये साडी असणार आहे. प्राइस मात्र असणार आहे दोनशे ऐंशी रुपये. काहीही ह्या साडीचं वेट नाहीये, अगदी दररोज वेअर साठी ही तर परफेक्ट साडी असणार आहे. प्लस याच्यामध्ये सिरोस्की वर्क तेही फुललेस बॉर्डर मध्ये दिलेली आहे. हे बघा, अप्रतिम म्हणजे सुंदर त्याच्यावर डिजिटल प्रिंट आहे आणि हा येऊन जाणार आहे ब्लाऊज. यामध्ये आपण कलर बघितले तर हा पिंक शेड मध्ये असणार आहे, हा रेड शेड मध्ये होता, हा पिंक शेड मध्ये असणार आहे, हा दुसरा, हा तिसरा आणि हा एक पाचवा. असे टोटल तुम्हाला चार ते पाच कलर ह्या साडीमध्ये भेटणार आहे. फक्त प्राइस ह्या साडीची असणार आहे दोनशे ऐंशी रुपये. ही साडी मार्केटमध्ये तुम्हाला किती रुपये म्हणजे आरामात चारशे ते पाचशे पर्यंत भेटणार आहे. आपल्याकडे या साडीची रेट असणार आहे दोनशे ऐंशी. मॅन्युफॅक्चर रेट म्हणजे मिल रेटमध्ये तुम्हाला ह्या सर्व साड्या बघायला भेटणार आहे. अगदी कमी म्हणजे स्टार्टिंग प्राइस तर ह्या व्हिडिओची मध्ये साडीची मी एकशे सत्तरची केलेली दोनशे ऐंशीला संपवलेली आहे. अगदी कमी रेटच्या साड्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहे. बाय हाय क्वालिटीच्या साड्या असणार आहे. फक्त ह्या सर्व साड्या घ्यायच्या असतील तर फक्त तुम्हाला कुठे यायचंय, आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केट जे गोवे नाकाला आहे. आणि ज्या महिलांना येता येत नसेल, थोडे लांब राहत असतील तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर सुद्धा देऊ शकता. ऑनलाईन ऑर्डरसाठी तर स्क्रीनवर नंबर आहे. घरी बसल्या बसल्या तुम्हाला तीच साडी हवी ती साडी घरी बसल्या बसल्या मागू शकता. आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टाईपच्या कोणत्या डिझाईनच्या साड्या बघायच्या आहेत तेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. असेच भरभरून प्रेम देत राहा. धन्यवाद.